आज जी वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे ती म्हटलं तर कुर्ती. फक्त एकोणपन्नास रुपयांच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याकडे कलेक्शनची सुरुवात होते. खूपच सुंदर कलेक्शन मिळणार आहे. सांगायला गेलं तर ह्याच्यामध्ये साईजेस आपल्याला सगळ्या प्रकारची साईजेस मिळतात. स्मॉल पासून ते फोर एक्सेल पर्यंत साईजेस इथे मिळून जातात. सेल्समॅन पर्यंत आपल्या इथे तेलुगू असो, मल्याळम असो, कन्नड असो, ओडिसा असो, सगळ्या प्रकारची लँग्वेज पर्सन्स आपल्याला इथे मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला लँग्वेज प्रॉब्लेम होणार नाही. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? मी अगदी छान आहे. आणि मित्रांनो, आज मी आपल्याला जो व्हरायटी दाखवणार आहे ना कुर्तीचे काही नवीन नवीन कलेक्शन या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्युअसली पहा बरं का मित्रांनो. आणि सर्वप्रथम जे फर्स्ट टाइम आपला हा व्हिडिओ पाहताना त्यांच्यासाठी मी तुम्हाला एक छोटीशी इन्फॉर्मेशन देणार आहे. जसं की आपल्या इथे कसं आहे, एक मॅन्युफॅक्चरच्या रेटने आम्ही तुम्हाला सगळ्या प्रकारच्या वस्तू इथे सेल करतो. आणि दुसरी गोष्ट काय आहे की रेट आम्ही जे तुम्हाला सांगतो ना ते तुम्हाला कमीत कमी रेटमध्ये अगदी स्वस्तामध्ये तुम्हाला हे सगळ्या कलेक्शन आपल्या इथे भेटणार आहे. तसं तर सांगायला गेलं तर आपल्या इथे कोणीही मीडिएटर नाहीयेत, म्हणजे काय की आपल्या इथे कोणीही मध्यस्थी नाहीयेत, म्हणजे होलसेलर, सेमी होलसेलर अशा प्रकारचे कोणी पण नाहीयेत. आपण एक डायरेक्टली फॅक्टरीशी कनेक्ट करताय, डायरेक्ट तुम्ही आपल्याशी कनेक्ट करून आपण फॅक्टरी रेटने तुम्ही सगळ्या जे वस्तू आहे ते पर्चेसिंग करतायत. तर तशाच प्रकारे आज जी वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे ती म्हटलं तर कुर्ती. कुर्तीची फक्त कलेक्शन सांगायला गेलं ना फक्त एकोणपन्नास रुपयांच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याकडे कलेक्शनची सुरुवात होते. तर आता आपण काय करूयात, थोडासा एक बुटीक आयटम, थोडा नवीन कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. तर जसे की तुम्ही पाहताय ऑलरेडी जर तुम्हाला इथे व्हिजिट करायचं असेल अजमेरा फॅशन मध्ये तुम्ही पाहताय ऑलरेडी कस्टमर्स आलेले आहेत. तसं तर इथं म्हणायला गेलं तर ना तर भारताच्या जेवढ्या कंट्री आहेत ना ते वेगवेगळ्या कंट्रीमधून लोक इथे व्हिजिट करतात. नॉर्थ असू दे, साऊथ असू दे, महाराष्ट्र असू दे किंवा म्हणजे एवढे बाहेर बाहेरचे लोक येतात ना इथे व्हिजिट करतात. त्यांचे लँग्वेज म्हणजे कसं आहे, कोणी कोणाला marathi येतं, कोणाला तमिळ येतं, कोणाला मल्याळम येतं. तर आपल्या इथे सगळ्या लँग्वेजमध्ये म्हणजे भारतामध्ये जेवढी लँग्वेज बोलली जाते ना, जेवढी भाषा बोलली जाते ना, ते सर्व प्रकारची भाषा व्यक्ती आपल्याला इथे भेटतात. म्हणजे ऑनलाईन टीम पासून ते सेल्समॅन पर्यंत आपल्या इथे तेलुगू असो, मल्याळम असो, कन्नड असो, ओडिसा असो, सगळ्या प्रकारची लँग्वेज पर्सन्स आपल्याला इथे मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला लँग्वेज प्रॉब्लेम होणार नाही. आणि तुमच्या देशामध्ये चालणारी सगळ्या प्रकारची कलेक्शन आपल्या इथे मिळतात. जसे की साऊथकडे वेगळी कलेक्शन चालते, नॉर्थकडे वेगळी कलेक्शन चालते, सगळ्या प्रकारची व्हरायटी आपल्याला एकाच प्लेसमध्ये भेटतात. तर आज मधून त्याच्यामधली ही काही कलेक्शन मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, ती म्हटलं तर कुर्ती. चला आपण वळूयात कलेक्शनकडे. सर्वप्रथम मी जे कलेक्शन आपल्याकडे आणलेली आहे हे आपल्याला अनारकली पॅटर्न सारखं मिळणार आहे, लॉंग गाऊन मिळणार आहे आपल्याला, सिंगल कुर्तीचा हे कलेक्शन मिळणार आहे. सोबत जी मी वर्कची जर मी गोष्ट करून तर आपण पाहू शकता थ्रेड वर्कचा कॉन्सेप्ट आणि विथ तुम्हाला जे एम्ब्रॉयडरीचा कॉन्सेप्ट दिलेला आहे पाहू शकता. ह्याच्यावरती जे डिझाईनची मी गोष्ट करू सिक्वेन्स आपल्याला दिलेला आहे, खूपच सुंदर कलेक्शन मिळणार आहे. सांगायला गेलं तर ह्याच्यामध्ये साईजेस आपल्याला सगळ्या प्रकारची साईजेस मिळतात, स्मॉल पासून ते फोर एक्सेल पर्यंत साईजेस इथे मिळून जातात. नेक्स्ट कॉन्सेप्ट मी आपल्या समोर आणलेला आहे ही कलेक्शन पाहू शकता. ह्याच्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे कलरफुल वर्कचं काम, सोबतही आपण इथे पाहू शकता जे आपल्याला सिक्वेन्स दिलेला आहे गोल्डन कलरचा सिक्वेन्स, सोबतही लेस बॉर्डरचं काम आपल्याला दिसणार आहे. व्ही नेक पॅटर्नचा एक शेक आपल्याला इथे दिसणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता साईड कटिंग कुर्ती आपल्याला ही मिळणार आहे आणि ह्याच्यावरती तुम्हाला गोल्डन कलरचा लेगिन्स असो, व्हाईट कलरचा लेगिन्स असो किंवा ब्लॅक कलरचा लेगिन्स असो, तर ह्याच्यावरती खूपच चांगलं दिसणार आहे. सोबत नेक्स्ट कलेक्शन आपण पाहूयात ही वाली. ही जी आहे ना प्युअर कॉटन मध्ये आपल्याला ही कलेक्शन भेटणार आहे. सोबत तुम्ही फुल लॉंग गाऊन पाहू शकता, एकदम साईज जर मी गोष्ट करू तर मी तुम्हाला एक लुक दाखवून देते की ह्याची साईज कशी मिळणार आहे. एक पाहू शकता तुम्ही ऑल ओव्हर लॉंग साईज मिळणार आहे, म्हणजे माझ्या इतकं पण हेवी जास्त लॉंग साईज तुम्हाला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला साईज जे आहे डबल एक्सेलचा साईज आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला साईजेस भेटून जातं. पाहू शकता किती युनिक लुक तुम्हाला मिळणार आहे आणि ह्याच्यामध्ये किती पीसेस मिळणार आहेत. सोबत तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये तुम्हाला अस्तर आम्ही प्रोव्हाइड केलेलं आहे, दाखवतीये. जसं की तुम्ही पाहू शकता मी टेबलवरती तुम्हाला दाखवून देते. हे जे आहे ना ह्याच्यावरती आम्ही तुम्हाला अस्तर प्रोव्हाइड केलेलं आहे, पाहू शकता. म्हणजे एवढी क्वालिटी आम्ही ह्याच्यावरती मेंटेन केलेलं आहे ना, ह्या कुर्तीवरती तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्ये कलर्स किती येणार आहे, डिझाईन किती येणार आहे ते तुम्हाला भेटून जातं. जसं की स्क्रीनशॉट घ्यायचे, WhatsAppला सेंड करायचं. नेक्स्ट कलेक्शन मी आपल्याला आणलेली आहे ही वाली व्हाईट कलरचा कॉन्सेप्ट राहणार आहे. सोबत हे थ्री पीसचा कॉन्सेप्ट आहे. सोबत तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल डिझाईन दिलेला आहे, चिकनकारी वर्कचा पॅटर्न तुम्हाला दिसणार. तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल, ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता ना की राऊंड राऊंड नेकमध्ये तुम्हाला एक युनिक डिझाईन दिलेला आहे. सोबत स्ट्रेट बॉर्डरचा तुम्हाला एक डिझाईन दिलेला आहे. लेस बॉर्डरची जर मी गोष्ट करू पाहू शकता स्लीवला तुम्हाला लेस बॉर्डरचं दिलेला आहे. त्याच अकॉर्डिंगली तुम्हाला इथे पाहू शकता कुर्तीच्या एंडिंगच्या जे बॉटमचा भाग असतो ना तिथेही तुम्हाला लेस बॉर्डरचं काम दिलेलं आहे. बॉटम पाहूयात आपण, बॉटम व्हाईट कलरचा कॉमन राहणार आहे. सोबत मी हे सिगरेट पॅन्टचा पॅटर्न दिलेला आहे, सोबत ह्याच्यावरतीही तुम्हाला दिलेला आहे तसाच लेस बॉर्डर. आणखी एक गोष्ट करूयात आपण दुपट्ट्याची. जो दुपट्टा आपल्याला हेवी बॉर्डर दिलेला आहे पॅटर्न तुम्ही पाहू शकता, ब्युटिफुल डिझाईन राहणार आहे. सोबत ह्याच्यावरती तुम्ही लेस बॉर्डरचं काम पाहू शकता, किती ब्युटिफुली डिझाईन हे काम दिसणार आहे. हे थ्री पीसचा सेट तुम्हाला मिळणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सेट किती पीसेस मिळणार आहेत, प्राइस कसे आहे, तर स्क्रीनशॉट घेऊन आपल्याला WhatsAppला सेंड करायचं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर नेक्स्ट कलेक्शनकडे आपण वळूयात. ही देखील आपल्या एक लॉंग गाऊन पॅटर्न मध्ये तुम्हाला मिळणार आहे. सध्याला सांगायला गेलं ना मित्रांनो की अशा प्रकारची जास्त ट्रेंडिंग सध्याला फॉलो करतात काही गर्ल्स आणि अशा प्रकारचे कलेक्शन जास्तीत जास्त परचेस केलं जातं मार्केटमध्ये. तर तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये आपल्याकडे व्हरायटीजमध्ये डिझाईन आपल्याला भेटून जातं. अजून अशाच प्रकारचे कलेक्शन नव्हे तर मी तुम्हाला आता दाखवणार आहे थोडासा एक ब्युटिफुल पॅटर्न जे मशलिन फॅब्रिकमध्ये राहणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता श्रग पॅटर्न मध्ये तुम्हाला ही कलेक्शन मिळणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन पाहू शकता, फ्लोरल प्रिंटचं तुम्हाला काम दिसणार आहे, खूपच सॉफ्ट मटेरियल मिळणार आहे. ह्याच्यामध्येही असं तुम्हाला प्रोव्हाइड होऊन जातं. सोबत तुम्ही पाहू शकता नेक पॅटर्न कडे, नेक कडे तुम्हाला एक अशा प्रकारचे श्रग पॅटर्न असतात ना तशा प्रकारचे पॅटर्न दिलेला आहे. डोरी पॅटर्न आपल्या इथे दिसतंय. सोबत तुम्ही पाहू शकता एक ओव्हरऑल लुक त्याचा अशा पॅटर्नचा राहणार आहे आणि ही देखील तुम्हाला थ्री पीस मध्ये कॉन्सेप्ट मिळणार आहे. पाहू शकता हे राहिला आपला दुपट्टा.
वर्क तुम्ही दुपट्ट्यामध्ये पाहू शकता, जी प्रिंट तुम्हाला दिलेला आहे. सोबत तुम्ही हे, अ, जी ले पॅन्ट मिळणार आहे, बॉटम मिळणार आहे, ते तुम्हाला ऍज अ पाहू शकता पटियाला पॅटर्नचं तुम्हाला हे बॉटम मिळणार आहे, पाहू शकता. अगदी ब्युटिफुल डिझाईन राहणार आहे. जर तुम्हाला फक्त सिंगल कुर्तीची डिमांड आहे, सिंगल कुर्ती हवी आहे फक्त, ती देखील आपल्याकडे भेटून जाते. सिंगल कुर्ती म्हणलं तर सिंगल कुर्ती नाही बरं का, हे अशा प्रकारची सिंगल कुर्ती म्हणले होते मी. हे जी कुर्ती तुम्ही पाहताय ती फक्त तुम्हाला कुर्ती हवी असेल ती देखील आपल्याकडे कलेक्शन इथे भेटून जातं. जसे की तुम्ही पाहू शकता कलेक्शन तर आपल्याकडे भरभरून इथे व्हरायटीज आहेत. फक्त आम्ही काय करतो की काही क्वचितच तुमच्यासाठी आयडियासाठी आम्ही तुम्हाला काही कलेक्शन दाखवतो. जसे की तुम्हाला मी आता सेट टू सेट कॉन्सेप्ट दाखवणार आहे, सेट कशा पद्धतीने आम्ही तुम्हाला दाखवू. जसे की तुम्ही पाहू शकता आता ही कलेक्शन पाहू शकता. हे बंचेस मी तुम्हाला दाखवते. हे बंचेस मध्ये तुम्ही पाहू शकता टोटली आपल्याला पीस किती मिळणार आहे. ब्युटिफुल कलर ऑप्शन मिळणार आहे. चला मी तुम्हाला एक पीसेस दाखवून देते जेणेकरून तुम्हाला एक आयडिया यावं. हे पाहू शकता, हे एक हा एक कलर राहणार आहे, दुसरा हा एक कलर राहणार आहे, तिसरा हा एक, म्हणजे हे तीन पीसचा सेट राहणार आहे. हे आपला कॅटलॉग राहणार आहे. ह्याच्यामध्ये कलर्स तुम्ही पाहू शकता. हे तीन पीसचा सेट आपल्याला मिळणार आहे. कलर्स तुम्ही पाहू शकता, म्हणजे डिझाईन तुम्हाला सेम मिळणार पण कलर कॉन्सेप्ट तुम्हाला डिफरंट मिळणार आहे. ऑलरेडी कसे कस्टमर्स इथे पर्चेसिंग करतायत त्याच्यामुळे कसं आहे आपण त्यांना जास्त डिस्टर्ब नाही करू शकत. पण I hope मी तुम्हाला जेवढं इन्फॉर्मेशन हवी असेल मी तेवढं इन्फॉर्मेशन तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. सगळ्या बंचेस तुम्ही पाहू शकता. एका व्हिडिओमध्ये दाखवणं इम्पॉसिबल आहे, पण मी जेवढं, अ, होऊ शकेल मी तेवढं तुम्हाला, अ, दाखवण्याचा प्रयत्न केलेले आहे. पण अजून काही माहिती हवी असेल स्क्रीनवरती नंबर आहे, फटाफट Call करायचं, संपूर्ण माहिती तुम्हाला घरी बसून भेटून जाईल. I hope मित्रांनो कलेक्शन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि माझी इन्फॉर्मेशन ही देखील मी आपल्याला मिळते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.